अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
बापरे, हा तर इथं येऊनच थांबलाय. तू काय वेळ आहेस का रे, इथं येऊन थांबलाय डायरेक्ट?
मग त्यात का मी काय घाबरतो कोणाला?
हा लय शहाणाच, घाबरत नाही. दाजीने बघितलं तुझी पण वाट लागल, माझी पण वाट लागल.
अरे बेवडं येते, पडला असेल कुठं दारू पिऊन.
हा पडला असेल,
काय चाललंय बरं ह्या दोघाचं?
लय हुशार आहे, पडला असेल.
जास्त नको बोलू. किती वाजता भेटायला येते ते सांग पटकन मला.
आईला काहीतरी भानगड दिसते बरं का. राणीला जाऊन सांगितलं पाहिजे.
नंबर घ्या माझा, मग मला फोन करा.
नंबरच देत राहत ही बार बार. सांग.
काहीतरी नाटकं चाललेलं दिसते तिचे.
संध्याकाळी फोन करतो, नक्की ये. हा.
जातो तिच्याकडं.
बर का राणी, हो काय इकडे तिकडे बघू नको, बारा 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 हातानं गोळा करायचं, पेंड्या बांध आणि गोट्यावर टाकायच्या. हा आणि हो मला तुझं काम आवडतो, तू प्रामाणिक आहे, पण ते संजय आहे ना निवळ विश्वासघाती माणूस आहे.
हो हो.
एकदा गेला का नाही पुन्हा चार दिवस तो दिसत सुद्धा नाही. हा
काय करायचं आता सावकार, ते दारुणी झाले तर येड्यासारखं नाही तर तसं लय चांगलं आहे ते.
तुला चार बाया आणायला सांगितलं, त्या एकटीच आली, का व्हायचं हे ऊस वाळायला लागलाय, पाणी द्यायचंय, चळी मारायच्या त्या.
आता बाया येणार सणासुदीच्या, त्याला मी काय करू आता, मला हाय गरज म्हणून मी येते या.
चालते चालते पटा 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 काढून घे, मग ते गावात गुरांना होईल. हा
अहो मी बी नसते आले, पण आता घरी कराय एवढं तेवढं बहीण आहे ना आली म्हणून म्हणलं मी जाते रानात करतो घरचं.
हे बघ बाकीचं कोणी नाही आलं तरी
राम राम हो सावकार.
अरे समज काय आता चांगला दिसतोय जरा.
हा चांगलाच आहे.
आणि तुला नाही बोलावलं कामाला, बायकोला बोलावली, बायको आहे कामाला माझ्यात.
नाही, राणीकडे काम आहे जरा माझं.
होय पण आलाय तर काढू लाग गावात तिला बी.
हा
हा आणि गोट्यावर टाकी एक दोन वजी काढून.
हा लागतो का? हो हो
जाऊ का मी बी चाललोय वाड्यावर, मला काम आहे ते नाही थांबत मी आता.
हो.
नक्की टाकशील ना?
हो टाकतो की सावकार.
बर का, सावकाराशिवाय गावात सतनागत नाही, तुम्हाला ध्यानात ठेव.
हो हो
किती नाचला आणि पळाला का नाही तरी शेवटी सावकाराच्या दारात यावं लागते.
हा हो
नीट राहा जरा, हो माणसासारखं.
हो हो. ऐक ना राणे, किती राहिले?
येऊ का राणे?
हो हो
हा हो हो.
उर का तू त्याच्या नादानं गप्पा मारत बसशील.
नाही नाही बघते काय काम.
हा गुरं ते गावात नाही.
सावकार, मी काम करू लागतो की तुम्ही जावा.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा तिला मदत करू लागतो मी.
हा हा
का हो बोला की.
किती काम राहिले का?
झालं एवढं एवढं काढायचंय, दोन चार पेंड्या गुरापुरत्या.
बरं ऐक ना, तुला मी मध्ये बोललो होतो
बोला की. काय हो
मयुरीच्या बाबतीत, आलं का लक्षात?
काय मग? हा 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 बोला की काय झालं?
नाही पण पोचतच नाही.
आणि ते सारखं येत आहे की चक्रा मारतय.
कोण हो?
अरे ते जित्र नाही वय ते वाकड्या केसाचं.
आणि ती चक्र का मारते?
मी बघितलं मग अशी कुशाल गुलू गुलू गप्पा मारत्या दोघ जण. तुला ह्याच्या मागं बी मी सांगितलं होतं का नाही?
काय सांगते? सांगितलं होतं अहो.
मग
काय बाई आपण हे काय काय ह्या मयुरीनी तर ना वैताग केला बाई. एक घर
नाही नाही ते बघ काहीतरी झंझट व्हायला उगाच मोकळ्या डोक्याला टेन्शन नको आहे.
खातोय घास तुकडा कसा तरी तरी काय हे काय वैतागच आहे बाई.
त्यासाठी मी तुझ्या डोक्यात अगोदर ते घातलं होतं की ते पोरी जरा लक्ष दे, नाही तर काहीतरी वेगळं काहीतरी कारस्थान होईल.
अहो ह्या बघा माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण म्हणलं आता ही पोरगी माझ्याकडे आली म्हणले असलं कशाला काय करेल. पण मी काय करते आता, चांगलं ध्यान ठेवते तिच्यावर.
काय नाही, तुझी बहीण आहे, तुला तू तिला व्यवस्थित सांभाळायचं, नाही तर उगा काहीतरी इथं गावात नाही ते कुटाणा व्हायला नको.
नाही बाय ते भावन आयन बापन माझ्या टिपुरा ठेवतेली माझ्यावर.
हा हो, मी आज दारू सुद्धा पिलो नाही, मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलंय.
नाही नाही तुम्ही हाय चांगला आज, पण मी काय म्हणते माझ्या कामाने ह्याने एवढं तेवढं इकडं झालं तर तुम्ही बी ध्यान ठेवा थोडंफार.
अगं माझं तर ध्यान आहेच की, पण तुझी बहीण आहे, तू तिला व्यवस्थित समजून सांग, हे असलं काय चांगलं नाही.
हम्म हो सांगते सांगते. हो नाही नाही मी लक्ष ठेवते.
हा
हे काय आता एवढं
गावात पाहुणे म्हणून आले, पाहुणे म्हणूनच राहा म्हणावं.
मग काय तर हिला कळत नाही का, लहानपणी नाही बाई आता.
बरं किती राहिलंय तुझं?
झालं एवढं दोन चार पेंड्या काढती आणि येते घरीच.
ये लवकर. हा जाऊ का मी?
हा घरीच येते. हो हो आता ते कुठं आहे, घरीच आहे का?
घरीच आहे ते, जे हाणतंय तिथं हेल्पाट.
बरं बघू बघू मी येतेच घरी.
जाऊ का?
हो हो.
पाहुणे बाई तुम्ही गेला नाही अजून?
नाही गेली का हो?
नाही मला वाटलं गेलाच तुम्ही.
नाही नाही, आता मी इथंच राहणार आहे.
अयो इथंच राहणार आहे वय?
हो हो,
अहो नटून खोटून कुठे निघालाय तुम्ही?
गावात जरा माझं काम आहे.
आयला गावात काम आहे वय?
हो.
कोण वय कोण दिसा नाही इथं.
नाही ताई, राहणार गेली.
असं आहे वय?
हो.
का
ए काय रे पोरे, ए, कोण रे?
शिरपतराव.
अरे कुठला शिरपतराव, कशासाठी आलाय तू?
अहो संजू भाऊने सांगितले ते मला नाही ते आणायला.
नाईन्टी आणायला?
हा.
बघितलं का पोरे?
आता तुम्हीच बघा तुमच्याच गावातले इथं.
अगे इतका नास का यो माणूस. अरे तुला लाज वाटाय पाहिजे थोडी तरी लका.
आवा आपा, संजूभाऊनी सांगितलं मी कशाला आणतोय बळच.
अरे तुला का नको आमच्या घराचं वाटोळ करा येत जाऊ.
आयला कामाला आहे गड्या रे.
अरे कशाची कमाल ममाला झाली सांगायला लागलाच.
बघा हा पाहुणे रावळे तर आपण नका लय बोलू राव मला.
आता तुला लय इतकं बोलायला लागतंय, मग तू दारू का घेऊन आलाय?
संजूभाऊनी सांगितलं म्हणून तुम्ही बोलले की माझं काही टर्रकेने फा फाटत या.
असं फटतंय का? फार फार काळीच बाहेर पडतंय काय असं?
हा मग काय, तुम्ही पाहुण्यासमोर
ऐका की आपा, मी जाऊ का?
हा तुला माहिती आहे का कुठे गेली?
मला ताईकडे जायचंय. हो माहिती आहे.
हा जा जा, मी ह्याला विचारतो वाय चांगलं.
हा.
हा कशासाठी आला रे बाबा तू?
नाही ते द्याल तू.
अरे थोडे लाज धर मनाला नाही जाणार नाही मनाला तरी. हा लका आमच्यात बाया आल्या की लका कुशाल लका नाईन्टी घेऊन आलोय आमक घेऊन आलोय,
आपा नाही राव तसला माणूस मी. अयो काय खरं नाही गाड्या, बायांना नाही बघत हो आपा.
मग मग आलाय कशाला तू?
बर ऐका की माझं थोडं काम आहे, मी येऊ का जाऊन लगेच?
अरे जाय ना का तू, जाण्याबद्दल वाद नाही, पण वाईट थोडा विचार कर वायच.
हा तुमचं कसं झालं, घरचं झालं थोडं बाहेर आलं गोड, मी चाललो मग काय.
आमचं काय झालंय असं आहे का? होय रे. अरे ह्या गावात ह्या माणसांना बघवायचं नाही, माझा लोक पुढे चाललाय, त्यांना बघावणार नाही.
ए कुठे चालले?
अहो ताईकडे चालले रानात.
रानात चालले ताईकड?
हो. हम्म.
एवढी नटून फटून?
कारण ही सवयच आहे मला दाजी.
अरे पण रानात एवढं नटून एवढं कोण जातं का?
तर गाव असो नाही तर रान असो, मला सवयच आहे.
चांगली सवय आहे. बरं कुठं ताई कुठं आहे हे आहे माहीत तुला?
हो मला माहिती आहे. बरं हो.
नक्की का?
बरं मी जाऊ का मग? मला उशीर होतोय.
नक्की रानातच चालले का ताईकड?
हो रानातच चालले.
बरं बरं जा जा.
जाऊ का?
अरे ह्या पोरीची लक्षणं मला काय ठीक दिसत नाहीत, अवघड आहे.
च्या आईला किती टाइम झाला यार, केव्हाच बसलोय ना पाण्यात दगड मारत, केव्हा येते काय माहिती. हे?
ती दगड मारून मारून तळ भरल.
काय ग, किती वेळ झाला, केव्हाची वाट बघतोय वेड्यावानी.
कसं येतं ते गावातून तुम्हाला माहिती आहे का?
मग काय झालं लवकर यायला, तुला काय मेहंदी लागली काय पायाला?
हम्म. होय हो.
हा
तुम्हाला एक विचारू का?
बोल ना.
तुम्ही चक नाही का?
का बरं?
ती गॉगल असतो सारखा डोळ्यांना, बघू तुमचे डोळे दाखवा.
ए चष्मा का माझा जीव की प्राण आहे, काही बोलू नको चष्म्याबद्दल.
मग काय गॉगल घालून झोपता?
गॉगल घालून डोळे उघडे ठेवून झोपतो, कळलं?
आत्ता काढा.
नाही नाही काढायचा नाही,
म्हणजे भेटायला आलं तरी सुद्धा तुमचं गॉगल असंच राहणार आहे का?
असाच राहणार आहे.
बरं जाऊ दे, काय ठरवलंय तू आता?
काय ठरवलंय?
किती दिवस आहे गावात, काय काय ठरवलं काय?
आहे दिवाळी होस्तोपर्यंत.
त्याच्यानंतर
माझ्या घरी मी, तुमच्या घरी तुम्ही.
ते तर जायचंच आहे एकमेकाच्या घरी. मग माझ्या घरी कधी येते?
तुम्ही कधी येणार?
त्या आधी बेवड्याला विचार, सोडेल का तो?
दाजी आहेत ती तुमच्यापेक्षा मोठे.
तुझा दाजी आहे ना, मी काय करू मग?
हा नात्यात सुद्धा त्याच्यानंतर मोठेच आहे तुमच्यापेक्षा.
हं, मग दोघांनी बरोबर दारू प्यायची बा बसून.
असं
हा
हो प्यायला सुरुवात केल्यावर.
बर ठीक
बरं चला जाऊ का मी?
हम्म. आता नंतर कधी येशील?
बघू आता नंबर दिला ना तुम्ही, मी फोन करेल ना तसं तुम्हाला.
का असं टाइमपास करायला बसत दगडा मारायला लावशील?
नाही फोन करते.
पाय नाही तुझ्या प्रेमात असंच दगडा मारत बसल.
नाही हे पाणी परत राहणार ना तुम्ही दगड मारल्यावर.
हा बरं बरं, करतो संध्याकाळी फोन.
चालेल येऊ का?
फादर, हा ते उचले मोठा झाला, त्याला खाया बियाचं बघा काय.
बोल ना. चालते त्याला तू त्या गाड्यांना सांग शिरप्याला याला, आणि चांगली काळजी घ्या, पाणी बिनी ख खायला वेळच्या वेळेला.
राम राम सावकार.
हो चांगलं. अरे वा, राम राम आपा, लय दिवसात ना आला,
तू तुमच्याकडे वाज काम होतं वाज एकदम चांगला.
कसं काय बरं आहे ना?
आता अजून तर ठणठणीत आहे बाबा.
ठीक आहे ठीक आहे. काय काम होतं?
होतं एक महत्वाचं काम, त्या पुरीला जागा बघायची.
हम्म
तुम्ही असता फिरत आणि गावातलं बी मोठे माणूस आहे तुम्ही, त्याच्यामुळं.
बर. अरे पण पोरगी कोणाची ती तर सांगशील का नाही?
अहो ते आमच्या पोराची मिळून आहे, आली एक पंधरा दिवस झाला आलेली.
बर, आणि ती का आली? हा
हा चांगली शिकले सवारलेले या आणि इतकी एक नंबर पोरगी आहे, लय सुंदर पोरगी आहे.
बर बर. हो तू काय काळजी करू नका, आपली ओळख भरपूर आहे इथं, जाईल तिथं आपली माणसं आहे ती, पोरीला चांगली जागा बघू.
हो म्हणूनच बघा, चावाट नाही, चाबरी नाही, काय नाही, एकच नंबर.
हम्म.
अवघड तिचा लेकरू आहे राव ती.
नाही नाही, पोरगी जर सुंदर असेल हो का, आता पोरी आहे त्या कमी पाहिजे तसलं नवरदेव आहे आपल्याकडं, आणि तुला रुपया खर्च होऊ देणार नाही, हे सावकाराचा शब्द.
कमी आहेत, लय कमी आहेत. हो मग तर राव लय ओके झालं काम.
हम्म
आपा इकडं.
आलोय वाच, काम आहे वाच.
राणे हे बघ, ती राहिलेलं पटापटा उरकून की.
हा बोला की. अहो ते सांगायला आले होती, वरल्या तुकड्यातलं झालंय आता सगळं आणि त्यातलं गावात पण गोट्यात टाकलंय आणून.
हा पाण्याला येडा मारायचा, एकटी येऊ नको, चार बाया वाढवून आण, आणि कना कना या मला या आठवड्यात चार दिवसात मला ती क्लिअर करून दे.
आता एवढा सण होस तर काय बाया यायचे नाही तर मी येते माझे मी करून जात जाईन रोज.
बरं उद्या सकाळ लवकर ये आणि लागा कामाला जाऊ. हा बरं का आपा?
जाऊ का? चला की आपा.
हाय
चला चला
हा
बघ.
बर का सावकार,
हो चालेल, ये ये मी बघतो.
चला.
बघा ध्यान द्या बघा गड्या वाच.
हो हो हो.
आयला फादर, तुम्ही तर बोलला मोठ्या तोंडानं, पण ती पोरगी चावट ना समज झालं.
अरे बाळा, होईला होय म्हणायचं. हा
ते राणे बघितलं ना कसली खेळावते आपल्याला, तिच्याकडे नसती पोरगी म्हणजे झालं.
होय म्हणावं लागतंय. कसं आहे आता आपली प्रतिष्ठा आहे, त्यांना आपल्याला सांगितलं हक्कानं सावकार बघा म्हणून, मला माहिती आहे ती ती होय म्हणायचं.
तुमच्या बघा आता काहीतरी.
हं? बरं बरं चालतंय, येतो. हा.
जा तुम्ही.
हं, हं.
आलं का राणी? मयुरी आलती की तुझ्याकडे?
नाही, मयुरी घरी असेल की.
अगं आली तुझ्याकडे म्हण तर मला म्हणली होती तर मी जाते राणीकडे.
तो कापाच आता माझ्या बरं आली असती तर नसती का आता दिसली तुम्हाला?
अग मा माझ्या समोर आलेला का मला म्हणली मी राणीकडे चा जाऊन येते.
अहो ती नाही माझ्याकडे आली आपा, ती गेली असेल कुठं गावात.
अरे ते कार्टीला लई हिंडायचं याड आहे बघ.
अहो, आता सणासुदीचं गेली असेल नटायचं काय आणायला गावात.
अग हो बरोबर आहे, पण कशाला फिरत बसायचं.
राम राम.
राम राम. आला का? काय भानगडतो का?
काय नाही, सावकाराकडे चाललोय.
होय का रे?
काम आहे की त्याच्याकड.
सावकाराकडे आहे का?
हा.
तुला सांग का मी पैशाला जपून बर का, सावकार लई जणांच पैसे देत बीत नाही.
काय? अहो आपा, तुम्हाला सांगतो, त्याच्यात मरमर चेंदा उपसावा लागतोय आणि भाकरी पण देत नाही टायमिंगला.
हा मग एवढं डोक्यात ठेव.
म्हणूनच ग हे वांगाळ झालं हे काय.
अहो वहिनी, पाच भाकरी खातो एका टायमिंगला, आपण सावकार दोनच भाकरी देतोय.
आता वांगाळ झालाय का? अगे वांगाळ झालाय का आता? ही
मग काय म्हणायचं आता?
आला का ज्या म्हशीच रिडको असल्या का दिसतोय मग तीच वय खराब झाला.
अ आपा, काय बी म्हण नका.
ए बरं जाऊ दे आता, या तुळशीच्या लग्नाला जरा लाडू फिडू चारा आम्हाला आता.
अ, तुम्हीच चारा.
आपल्यालाच बघावं लागेल, आपणच बघावं लागेल, त्याला काय होतंय वय.
आ- आता तुमची सुट्टी झाली ना, आमची हाजरी लागन ना आता
बघा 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 कुठं तरी
बघू आता बर का, आमच्या पुरीचं
सावकारापाशी. जाऊ का?
जा जा.
हुंदी बर का, काय करू त्या मयुरीचं हुंदी एवढं, आणि हिज झाल्यावर मग त्याच्या माग लागू. आलं का ध्यानात?
त्या शिवाभाऊला बापाला ह्यांना माझ्या सांगा आधी.
सगळ्याला सांगणार आहे, सगळ्याला. चल नाही आता जेवायचं की, हे का आता जेवायचंच.
असेल की खाल्लं का तुम्ही भाकरी?
सुंजभाऊ लय निवांत आहे आज.
हा एकदम निवांत बसलोय.
ही आणली या
अरे वा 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 वा.
खास खास म्हणलं जीवा करता आणली या.
अरे काय वेगळंच दिसतंय.
काय झालं, लय माणसं होती त्याच्यामुळे एकाच बाटलीत दोन बाटल्या वाटल्या. म्हणलं सुंजभाऊ चांगला पेत बसल.
अ, पाणी ओतलं पाणी.
थोडस वतलं नॉर्मल, कारण दारू बी चढली पाहिजे का नाहीच.
हा
हा नुसतं पाणी पिऊन पाणी पिऊन पाक फफसा झाला फफसा.
एक नंबर, एक नंबर. हा बरोबर आहे.
माझं लय प्रेम होत चाललंय या, खरंच लय जीव झाला या.
हम्म.
बघ राणे, राणे बघ बघ काय चाललंय ह्याच.
अरे लय अकोड आहे.
बघितलं का कुणी दिली रे दारू?
का आपा सुंजभाऊने सांगितली होती आणाय मला, म्हणून मी आणली या.
अरे नास केवाय सुधरायचं बघ की वाय.
आयला आपा सारखा नासक्या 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 काय हो खरं. बघा सुंजभाऊराव तुमच्या जीवा करता आणली म्या.
अ, आपा शिरपा आपला खास दोस्त आहे,
कसला दोस्त आहे? अशी उलटी हाताची लावीन दोस्तन फिस्त म्हणलाच की.
आपले जोडीदार आहे आपला.
होय, पण पटाय पाहिजे थोडी, जनाची नाही मनाची. दारू आणून देतात का कुठं?
अहो वहिनी सांगितली संजू भाऊनी.
सांगितलं मग उद्या काय बी सांगतील ती तुम्हाला.
अहो माझं प्रेम आहे हो, प्रेम आहे माझं.
प्रेम आहे मग खाया पिया घालून दाखवा की.
लय का उतू चाललं तुझं प्रेम आहे का नाही?
बघा असं कसं व्हायला तुमचं?
काय शिरपाचं आपल्यावर लय प्रेम आहे.
हा
हा मग
संजय, संजय पिऊ नको संजय.
अहो प्याव द्या आपा, प्याव द्या.
अरे पिऊ नको, तुला मी एका दोपाटीत पाडीन संजय.
काय झालं आपा?
अर्धा दारू पिऊ नको अजिबात,
अरे आपा ते असलं
अजिबात पिऊ नको. तू तरी सांग वाईच.
बरं का आपा?
अहो पण ह्या माणसांना लाजा नाही ते आणून द्यायला बी. काय माझं उगं तोंड खाऊ नका बरं का भाऊजी, मी खरं सांगते तुम्हाला.
अहो माझं प्रेम झालंय वहिनी.
प्रेम झालंय, प्रेम झालंय,
अरे असलं कसलं प्रेम?
मग काय
प्रेम झालं काय माणसाला काय बायका नाही का घर नाही का बाप नाही प्रेम करायला?
असं कसं होईल?
अरे आमच्यावर कसा करायला प्रेम आणि तुझ्यावर लागला करायला प्रेम.
अहो तुमच्या बहिणीवर प्रेम करतोय मी.
काय म्हणला पुन्हा बोल.
काय
मग काय संजू भाऊ तू टेन्शन घेऊ नका, किती बी दारू दे ना, किती बी.
नीट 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 बहीण माझी आहे,
हा मग
अरे भारी
नीट बोलायचं.
काय हा हा
एक नंबर.
ए ए आज पाहुणी आहे ती आमची पाहुणी, वाईट नीट बोल नीट.
मग अहो माझं प्रेम झालंय खरं.
चालतं हो, उठा उठा येत ना, उठा पहिलं,
हाय का संजू भाऊ सांगा.
उठ आता, एका दोपाटीतच पाणी.
उठा येत ना, हा उठा येत ना, अजिबात थांबायचं नाही.
संजू बाबा वकला तरी चालेल पण दारू पी.
उठ लवकर.
हा
पहिलं काही माणूस आहे.
मग मग मी सांगेल काठी घालायला एक.
ए तुला उठ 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 उठ.
उठा येत ना.
संजू बाबा काय करू सांग?
ऐक ना,
तुला शिरप्या उठ म्हणतोय बर का.
माझं धरा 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 काहीच करतय.
ऐक, माझ्यावर लय प्रेम आहे ना तुझं.
अरे तुला उठ म्हणतोय बर का शिरप्या.
हा लय प्रेम,
नंतर नाईन्टी घेऊन ये.
किती बी नाही किती बी.
हो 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 हो
अरे उठ के, तुला उठ म्हणलं. उठ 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 तू उठ.
उठा की जरा बिल्ला जगात बसलाय काय, उठा.
ए
अहो माझं प्रेम आहे हो,
काय प्रेम आहे?
आज तुझं प्रेम उठ उठ जाऊ दे तुझं
रोज माझ्या स्वप्नात येते.
ए
अहो रोज माझ्या स्वप्नात येते
जाऊ दे प्रेम तुझं.
ए
रोज. आहे
उठ, तुझ्या
आपा,
का?
स्वप्नात यायला लागली वर.
हा मग काय
उठ के.
ए काय
वहिनी जाऊ का?
वाय तरी लाज धर वाय मनाला वाय तुझ्या.
आणि माझ्या बहिणीचं प्रेम आणि प्रेम अजिबात बोलायचं नाही. परत जर बोललं ना तर माझ्या इतकं वाईट नाही.
बघ आता मला तर लय, मला तर माझं फिदी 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 डोळ्यातलं पाणी येतंय.
ताई
काय येड आहे का
कुठे गेलतीस तू एवढा वेळ?
ए
अगं गावात गेलती, होत जरा काम म्हणून गेलती.
काय होतं गावात काम? तुम्ही निघा,
बर बर चालतंय. बर का वहिनी माझं लय प्रेम.
निघा पाहिला.
पहिलं काय बिगर लाज आहे रे मान.
बिनलाजा भोकाची माणसं ही एक.
हा बरं आहे ना, दुसऱ्याची माणसं घरी आणतोय ती.
काय मी कुठं काय
बरं आणि ही काय अरे ही दारवाज बंद कर की
काय अगं कुठं हिंडतीस दिवसभर बिन काय कळत का?
काय दारू बी टाकून.
वाय. हो किती बरं सांगायचं झालं तुला. बरं अरे ही पाहुण्याची पोरगी आहे आपल्या घरी आली
बरं थांबा, आधी मला यायला विचारू दे, कुठे गेलतीस तू खरं सांग.
अगं गावात गेलती, काम होतं जरा म्हणून.
काय होतं गावात काम? मग सांगायचं मला, मी आणायला लावलं असतं ना आपणला.
तरी मी म्हणलं मागाशी म्हणलं होतं का नाही तुला की चल आपण जाऊ.
माझ्याकडे जाते म्हणून सांगितलं का त्यांना तू?
अगं गडबडीत माझ्या तोंडात गेलं नाही.
काय गडबडीत? थांबा तुझ्याकडे नंतर बघते, जा घरात.
काय करायचं आता ह्याच?
पाया पडा, तेवढंच राहिलंय आता.
मी काय केलं?
संजय तुला लय बऱ्या सांगितलंय बरं का संजय,
हा अहो, मी काय केलं आपा?
आता ही लाथ आहे माझी बघ, तू आणि तुझं दोन जाग्यावर करून टाकीन.
ए, जावा घरात, काय नका.
सकाळीच मला म्हणलं का नाही तुम्ही पेत नाही म्हणून, आता लगेच प्याला वय.
ती आहे की नालायक का आणून द्यायला.
थोडे पेल. अगं थोडीच पेलोय जास्त.
किती गोलू गोलू मला चांगला बोलला मागाशी, लगेचच बदलला वय. दारू चढली की.
उठ चल घरात, उठ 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 उठ,
तुम्ही तुम्ही जावा. हा उठतो.
उठा उठा, चला घरात उठा,
चल तिला काय घरात
हा
चला आपा मी आणते त्यांना.
नको, चल उठ उठ नाही, उठ उठ उठ.
तुम्ही जावा की. हो उठतो. काय
उठा उठा उठा,
अरे तुला मी लय बरं सांगायचं झालंय तुझं.
ऐका ना, ऐका ऐक राणे.
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या आपा, आपा राहू द्या,
चल घरात, तू
नाही
सणासुदीचा राहू द्या राहू द्या.
घरात चल पाहिला.
नाही घरात नाही, हे इथं आराम करतो.
मग कुठं जायचंय?
कुठं कर तू त्या सावलीला?
हे जा.
ए राणी, तू जा चहा दोन कप जा, तुझ्या पुरता आणि माझ्या पुरताच कर,
हा
ह्यांना बी पाजू थोडासा उतर,
अजिबात नाही द्यायचा चहा त्याला.
तू ये, तू जा.
जा जा तिथं झोप, तू झोप तिथं,
हा तुम्ही जा.
पिऊ नका आता.
चल कर चहा. मरता.
हॅलो मंगेश, काय करतोस तू आत्ता? मला तुझ्याशी लय महत्त्वाचं बोलायचं आहे. ऐक ना, ती अं, ताईंनी आणि दाजींनी माझ्यासाठी मुलगा बघायचं बघा ठरवलं आहे आणि बघते सुद्धा, एक दोन स्थळं बघितल्यात, पण मला नाही त्यांच्या म्हणण्यानं लग्न करायचं आहे. त्यांनी मला खूप त्रास दिला आहे आधी. हो सगळं बरोबर आहे तुझं, पण मला नाही लग्न करायचं त्यांच्या म्हणण्यानं. तू एक काम कर, उद्या ती झाडीतल्या तिथं मी थांबते, तू झाडीत ये, आपण दोघं पळून जाऊन लग्न करूयात.
पळून जायचं नियोजन आहे काय? बर.
तू करशील ना माझ्याशी लग्न? तुझी आहे ना तयारी? मग मी येते उद्या. हां ठीक आहे. हां. बापरे, कसा हा येईनाय.
अरे अजून कसा येणार ह्यो?
त्याला इथं झाडीत तर बोलवलं होतं.
चल चल चल, बस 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 पटकन बस. थांब थांब, उतर उतर खाली, उतर उतर खाली.
अहो दाजी,
हा असलं कुठं करा आली का गावात तू? हा लाज वाटते का तुला? अगं तू फोनवर काय काय बोलत होते ना मला सगळं माहित होतं. हा ए चल उतर खाली चल. कोण आहे ह्यो? ह्योच का मागे तो? हा ते चल रे.
अरे कोण या?
कोण आहे तुला सांगतो ना गावात गेल्याने.
चल.
हा कोण आहे?
तू चल पहिलं, कोण आहे?
का म्हणणार झाली रे तू?
तर माहिती की आपा तुम्हाला तर सगळे.
काय काय तुमचा बायांचा प्रॉब्लेम हेच असतो बघ. वाईच काय झालं आता येईल की, आता काय कुठे गेली वय ती, येईल आता, नको लय नाराज होत.
पण किती उभे झालाय बाग.
काय सुद्धा होत नाही, तू टेन्शन मध्ये राहत जाऊ नकोस.
ए राणे, तुला म्हणलं होतं का नाही मी तुझ्या बहिणीवर लक्ष ठेव म्हणून?
ए काय भानगडी?
हा काय भानगड विचारे की अं, पाहुणीला.
हा ए पोरे काय भानगड? ए काय रे भानगड? ही कोण आहे?
काय ए, काय
काय भानगड काय?
अरे कुठला आहे तू?
अरे प्रेम आहे माझं तिच्यावर,
अरे कसलं प्रेम आहे? कुठला आहे तू?
प्रेम करतोय मी तिच्यावर.
अरे पण कुठला आहे?
याच गावातला आहे.
काय केलं ग तू? हं? काय केलं?
नको आणूच आता,
तो मारू नका तिला,
ऐका ना.
अ तुम्ही गप्पा बसा.
नाही नाही बर का,
अजिबात बोल नको आहे, मध्ये तोंड घालू नकोच.
मारायचं नाही तिला.
बहीण माझी
नाही नाही ह्या गावाचा आहे ना, मग ह्याच्या मागे दिसला कस काय नाही गावात?
मग आम तिला विचार, आमच्या दोघांचं प्रेम आहे.
काय ग मयुरी,
हे करा आली का माझ्यापाशी तू? हा
काय म्हणेल एखादा आमच्या
ए घाबरू नका, बोल तू.
अजिबात बोल नको.
आला हे अवघडच झालंय सगळं.
किती लका सजा ही अवघड आहे.
मला हे सांगत होत माहिती का?
बोलत का नाही? बोल ना तू, माझ्यावर प्रेम आहे का नाही?
नाही नाही आता करायचं काय? हा
करायचं काय नाही, पोलीस
थांबा थांबा थांबा.
करायचं काय नाही आता, तुम्ही आमच्या
स्टेशनला जाय,
हा
दोघांचं लग्न लावून द्यायचं.
काय लग्न बिग्न काय नाही.
पोलीस स्टेशनला सरळ.
पोलीस स्टेशनला चला आधी.
पोलीस स्टेशनला वगैरे काही जायचं नाही, तुम्ही आमचं लग्न लावून द्यायचं दोघांचं.
अरे पण येड्या असं असतं का नाही?
तिचं वय नाही अजून झालेलं.
हा किती वय आहे तिचं?
आता मी तुमच्या ह्यांच्यावर नाव न पोलीस स्टेशनला द्यायचं. हा हा नाही नाही
तिचं वय बी सगळं झालेलं आहे, विचारा तिला.
काय किती वय झालंय तिचं?
कमी आहेत अजून, कमी आहेत अजून.
माझ्याकडे आहे ना तिचं.
माझ्या आईला बा बापाला विचारा.
ही
तुम्ही खोटं बोलताय, तिचं वय झालेलं आहे, आमच्या दोघांचं प्रेम आहे.
बघ ही तारीख बघ.
ते राहू द्या. तुझं काय म्हणणं आहे ग? हा
मला करायचंय लग्न ताई.
ए इकडे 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 तिकडे जा, त्याच्या मागे जाऊन लपू नको.
इकडे म्हणलंय बरं का, अजून नीट सांगतोय तुला.
इकडे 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 इकडे.
इकडे पुढे.
हा ए हा सोड, हा सोड.
अरे हाण नको का, हाण नको, हाण नको. अगं हाण नको तो,
बोला बोला, मारायचं नाही तिला, मारायचं नाही,
नाही नाही
अगं हाण नको, हाण नको, हाण
माझ्या डोक्याला एक ताप हे करून ठेवला नाही, दुसरा ताप
मारायचं नाही तिला.
हाण नको.
अजून.
मी
हा
अजिबात जाऊ नको मागं.
विचारतोय ना त्याला, चला पोलीस स्टेशनला जाऊ आपण.
सर इकडं.
कशाला इथं डोक्याला वाईट?
हो आबा, आबा,
अ तुम्ही काय करा, सरळ तिला तिकडे सोडून या.
हा बोल
पोलीस स्टेशनला जाऊ नका, आधीच माझ्यावर लय केसेस झालेले आहे.
का रे? मग ही उद्योग सुचला काय तुला करायला?
पहा, तिच्यावर माझं प्रेम आहे, तिचं पण माझ्यावर प्रेम आहे.
अरे आम्ही बी लपडी केली दोन दोन तीन तीन, पण असली लपडी वर पळून
पळून जात का कोणी?
अरे तुमच्या लपड्यात तुमच्या लपड्यात आणि या लपड्यात
ओ वहिनी, काय झालंय?
हा थांबा.
लय फरक आहे.
कसला फरक आहे सांग की मला, कसला फरक?
तुझं भाऊ काय झालंय?
विचारा तिला, तिचं माझ्यावर प्रेम आहे.
थांबा थांबा एक मिनिट
अरे तिचं वय आहे का?
बर का, ऐका ना.
प्रेमाला वय नसतं.
हो थांबा, तुम्ही जबरदस्ती करता का माझ्या बहिणीवर?
हे बघा तुम्ही,
हा आपा चला पोलीस स्टेशनला सरळ.
नाही नाही काय
तुला मी
अ, अ,
असेल ना
पोलीस स्टेशनलाच नेणार.
तुम्ही ग बसा, माझं प्रेम आहे तिच्यावर.
ए कोण रे तू?
हा अ
कोण तू?
आला का मध्ये काय लागा तुझ्या ढवळा ढवळी चालली
संजूभाऊ, तुम्ही सांगा की
अरे कोण आहे
रे.
मग
तू?
अरे ते काय गुरु तलवार आहे बरं, ह्यानी प्रेम
आबा
अरे वाय तिकडे तू.
करायचं त्यांनी प्रेम करायचं.
हा अ तसले धमकी बिमकी द्यायची नाही.
अ शांत बसा आणि तुम्ही पण शांत बसायचं.
हा मग
मी काय करतो, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो ह्याच्या नावाची केस करतो.
बहीण माझी आहे, बघू माझी. हा हे दोघं बी.
बहीण तुमची असेल, ती प्रेमिका माझी आहे.
तू असं कर, तू पोलीस स्टेशनला चल, बाकीचं सांगू नकोस.
आबा, पोलीस स्टेशनला जायची गरज नाहीये. तुम्हाला कितीदा सांगितलं,
अरे तिचं वय आहे का?
मग नाही ना जायचं नाही ना तर निघायचं मग.
मग काय करायचं काय करायचं?
इथं थांबायचं नाही, तुम्ही बी निघा.
सांगितलं ना प्रेमाला वय नसतं.
अ, तसं जाणार नाही मी.
अरे तो काय प्रेम करत बसशील?
प्रेम आहे आप्पा माझं तिच्यावर.
आकाश हे बघ,
तुझ्याकडे सरलं असेल का आपा?
ए तिकडं त्याच्याकडे जायचं ना अजिबात. सर इकडं सर.
नाही जाऊ
ए ह्याला ह्याला आहे ना पोलीस
सारखं बापा मी बघते तिच्याकडे.
नको नको, हाण नको.
स्टेशनला देऊ आपण, बाकीचं काय नाही.
हो चल पोलीस स्टेशनला.
हे चला चला याच्या पोलीस स्टेशनला जाऊन केस करू.
जावा जावा.
तुला चल म्हणतोय बरं का, चांगलं आहे
असं भाऊ माझं मिटवा की
आ,
आ तुम्ही गप्प बसा नाही तर निघा तुम्ही.
का ते माझ्या आता
आ, पोलीस स्टेशनला कशाला जाता?
का रे बाबा, मग देव बी वाटतंय ही करायला तुला लाज नाही वाटली होय?
हिला आहे ना उद्या जे होते तिकडे सोडून या घरी
सोडून या तुम्ही, सोडून या तिकडे
नाही तू जा
आपा.
काय
सांजा, तू जा.
हा
कसं कसं सोड चाल तसं मी नाही जाऊ देणार.
मी नाही जाणार घरी अजिबात.
अगं हाण नको, हाणू नको अजिबात आता.
मग आता पाया पडू का? एक तर घरचा ताप वेगळा आणि हिनं आधीच चार दिवस येऊन केला.
बघा तुम्ही आहे ना,
तू पोलीस स्टेशनला चल आधी, ह्याला घेऊन
अय आबा, चुपचाप दोघांचं लग्न लावून द्यायचं.
सांगतो मी. हात खाली घे, तू हात खाली घे, बाकीचं सांगू नकोस.
चुपचाप
आपा शांत बसा, त्याला सांगू नका काय.
चुपचाप दोघांचं लग्न लावून द्यायचं.
हा
तिनं त्यानं ह्या पुरीला फसवलंय म्हणून आपण दावा तिकडे पोलीस स्टेशनला सांगू.
हा चला चल तिकडे.
अ संजू भाऊ, हे माणूस कोण आहे?
हा
काय माहिती
कोण आहे माणूस?
आणि कुठला आहे रे तू? तुझं गाव कुठलं आहे?
शेजारच्या गावचा आहे.
मी याच गावचा आहे,
हा इथं कसं काय इतकं चालतंय या?
कुठलं आहे गाव तुझं?
इथलंच गाव आहे माझं.
आणि आमच्या गावात येऊन हीच गाव आहे मग तुझं वर आम्हाला कळत नाही.
नाव नाव काय तुझं?
माझं नावाशी काय करायचंय? प्रेम करतोय तिच्यावर, विषय संपला.
तुझं नाव सुद्धा सांगायला त्याला भीती वाटते त्याचं नाव सांगायची.
आहे का बघ,
मंगेश नाव आहे त्याचं, ते मला
मंगेश नाव आहे, मग काय लाज वाटते नाव सांगायला?
सांगायचं तो का सांगायला?
मग मी सांगते ना, मी सांगते ना.
आणि तुझ्या सांगण्याला काय करायचं? तो का सांगायला?
तुला दोन दिवसातच तिला जवळ झालं का ना आम्ही झालो का?
हाण नको, हाण नको, हाण नको, हाण नको
तिकडं तिकडं
हा
आता.
अजिबात त्याच्या मागे जाऊन लपायचं नाही.
संजू भाऊ मला दिली असती तर एवढं पश्चाताप जीवाला झालाच नसता.
अरे का तो गबा तू
अरे ऐक ना, ए बाबा तू जा बरं,
मग
तुझं काय चाललंय? तुम्ही निघा निघा तुम्ही.
तुझं बघू आम्ही, तुझं काय असेल ते बघतो.
अरे संजू भाऊला मी दारूची क्वार्टर पाजली असत्या.
अगोदर एक नाही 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 अगोदर एक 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 मिटावता मिटावता नाकी नळ झाला, आता तो आला का मध्ये?
किती तर दिली असती
काय नाही,
दारू पाजली म्हणून तुला लगेच संजू भाऊ गप्प
त्याच्यासाठी मी दारू दिलती होय.
पोलीस स्टेशनला जाऊ आणि ह्याच्या नावावर केसच करू, काय दुसरं करायचं नाही.
ए राणी, तू घे याला पोलीस स्टेशनला चल.
चला नाही हे राहू द्या इथंच, आपण ह्याला घेऊन जाऊ पोलीस स्टेशनला.
हा चल.
हा ए, थांबा, थांबा.
सोड
सांगितलंय बरं का मी नीट.
न्यायचं नाही सांगितलं
अजिबात नाही, न्यायचं नाही.
सोडा सोडा आपण तिच्याकडे सोडा.
चल ए, चल ए, सांगा.
सोडा, चला सोड, चला पोलीस स्टेशनला.
लय महागात पडेल बर का तुम्हाला.
आबा तर पोलीस स्टेशनला गेला. आईच्या गावात आणि बाराच्या भावात. अरे आग लागो अशा प्रेमाला. ओ आबा थांबा, मी आलो आबा.
चल चल चल.
अगं ताई उद्योग करायला आले वे इथं. मंग्या मंग्या
अरे जाऊ द्या जाऊ द्या, माझ्याकडनं चुकी झाली, याच्यानंतर असं होणार नाही आणि मी या गावात पण येणार नाही तुमच्या.
मग हे अगोदर तुला कळायला पाहिजे होतं ना.
झाला आप्पा, झाली चुकी माझ्याकून,
हे बघ, या गावात तो पुन्हा दिसायचं ना, तुला सांगतोय मी.
नाही दिसणार, माफ करा मला,
हो पोरे त्याच्या नादाला लागू नको.
थांबा
नक्की का?
नक्की नाही दिसणार.
थांबा, परत फोन करायचा नाही काय?
तुला मी सांगतोय काय.
हा, तुला ह्याच्यापेक्षा चांगला बघून द- देते मी.
फोन करू नको मला,
हा, आम्ही काय येणार आहे का
आपा सकाळीच गेलतो सावकाराकड.
माहितीये का तुला?
पोलीस स्टेशनला जाऊ नका, आता मी चाललोय आता.
ठीक आहे ठीक आहे.
ही जरा चोरायचा
हो सोडला सोडला.
बर का बर का मयूर, तू तुझ्या
ऐकलं का तो मयुरी?
माफी बघ का आबाची.
मार्गाने जा आणि आम आम- आमच्या मार्गाने जातो. हे चला
बर बर.
चल जा पळ.
चला, परत दिसू नका अजिबात.
मंग्या.
ए मग तुझ्या केलं का नाही तुझं?
ए चल मांग्या, ए चल मांग्या मांग्या चल.
मंग्याच पाहिजे वे.